चला महाराष्ट्राच्या पटलावर राजापूर लांजा साखरप्याच्या विकासाचा ठसा उमटवूया.
चला.
बा चौकात जा हा.
हा, येतो.
शिमग्याला मात्र नक्की या, हा.
हो, सुट्टी मिळाली तर नक्कीच येतो.
नाही नाही, मी गावात नोकरी करणार हाय वय सांगून की.
का हो तात्यानो?
अरे, राजापूरच्या वाडी खुर्दात आता MIDC होते, तेव्हा आंबा, काजू, माशांच्या कंपन्या येणार आहेत. आणि आता बारसूच्या रिफायनरीच्या बदली मोठ्या दोन कंपन्या येतात आहेत. आणि आता इथल्या भूमिपुत्रांना नोकरीत प्राधान्य ठेवून सरकारी नोकऱ्यातनी पण इथल्या पोरांना 80% राखीव जागा ठेवणार आहे. हे सगळं किरण साहेबांनी ठरवलेलं आहे.
मग तात्यानो, मी आता 20 तारखेला किरण साहेबांना मतदान करूनच जातो मुंबईला.
अरे मग ठीक आहे. ओ ड्रायव्हर, तुम्ही जावा आता.
इथल्या प्रश्नांची जाण असलेलं नेतृत्व आपल्याला लाभलंय. चला आपल्या मतदारसंघात बदल घडवूया. आपल्या Kiran Samant यांना निवडून आणूया.